Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
jalna नाचून नाही तर वाचून एकशे चौतीसावी भीम जयंती साजरी. या छोट्याशा गावाचा स्तुत्य उपक्रम. सात दिवसीय भीम फेस्टिवल कार्यक्रमांनी दिला डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचा संदेश. ढाकेफळ या छोट्याशा गावात एक आगळीवेगळी भीम जयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हे शेवटपर्यंतच्या माणसापर्यंत गेले पाहिजेत. बुद्ध धम्माचे तत्वज्ञान सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे, म्हणून चौदा ते एकवीस तारखेपर्यंत घनसावंगी तालुक्यातील ढाकेफळ या छोट्याशा गावानं भीम जयंती कशी साजरी करावी असा एक आगळावेगळा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती जगभर साजरी केली गेली, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, म्हणून ढाकेफळ या छोट्याशा गावाने सात दिवसीय भीम फेस्टिवलचे आयोजन केले. यामध्ये बुद्धांनी डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या शिकवणीचा आणि करुणामैत्रीचा संदेश, तसेच समता, स्वतंत्र, बंधुता याची दिलेली शिकवण व गायनाच्या माध्यमातून एकशे चौतीसावी जयंती या छोट्याशा गावातील भीमसैनिकांच्या वतीने साजरी करण्यात आली. डीजे न लावता सात दिवस भोजनदान देऊन प्रवचन देत धम्मप्रसाराचे काम या सात दिवसात झालेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आले. त्यामुळे नाचून नाही तर वाचून भीम जयंती साजरी करावी असाच संदेश या भीम जयंतीतून या छोट्याशा गावातील भीमसैनिकांनी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, jalna.
सर्व सर्वप्रथम सगळ्या भारतीयांना क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त चौदा तारीख ते एकवीस तारीख असा कार्यक्रम आयोजित केलेला होता. भीम जयंतीनिमित्त जेवणाचा असल, अ, संध्याकाळी अ, भीमगीतांचा कार्यक्रम, अशी ही आगळी वेगळी जयंती आम्ही घनसावंगी तालुका जालना जिल्हा इथं साजरी केली. त्याबद्दल सर्व भारतीयांना क्रांतिकारी जय भीम.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी वंदन करतो. ढाकेफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे आम्ही एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त भीम फेस्टिवलचं सात दिवसीय आयोजन केलं होतं. या आयोजनामध्ये सकाळी महापरित्राण पाठ व सकाळी आठ वाजता नाश्ता, तसेच दुपारी दिवसभर प्रवचन व्हायचं आणि नंतर सायंकाळी सहा वाजता अ, भोजनाचे आगळे वेगळे कार्यक्रम असायचे आणि संध्याकाळी आठ वाजता भीमगीतांचे भीम फेस्टिवल मार्फत काही आगळे वेगळे काही भीमगीताचे प्रोग्राम व्हायचे. असा हा आम्ही सात दिवसीय हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. आणि यावेळेस आम्ही असं ठरवलं ढाकेफळकरांनी की यावेळेस भीम जयंती नाचून न साजरी करता आपण वाचून साजरी केली पाहिजे. म्हणून आम्ही सत्यपठणाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर व बुद्ध समाजाला वाचून कळले पाहिजे. आपल्या तरुणांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षणाचं महत्त्व, करुणा, शील, प्रज्ञा याचं महत्त्व कळलं पाहिजे. अशा माध्यमानं आम्ही ही जयंती एक आगळी वेगळ्या माध्यमातून महाराष्ट्रात कुठेही साजरी झाली नसेल अशी आम्ही घाटेफळ या खेडेगावात साजरी केली. आमचा आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की घाटेफळमध्ये आम्ही जी सात दिवसीय जयंती वाचून साजरी केली आहे, अशी जयंती आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यापाड्यात, महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभरात साजरी व्हावी, एवढेच मी या आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय भीम.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.